तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत अं, आठ अठरा झालेले आहेत आता. आणि आता आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला पुढे समजेलच आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि हा ब्लॉग खूप छान होणार आहे. तर पुढे काय होते तुम्ही नक्की बघा. तर गाईज, जस्ट आम्ही गावातून बाहेर निघलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत. तुम्ही बघा ब्लॉगमध्ये. आणि इकडे पालखीचे लोक चाललेली आहेत,
काय पोरे,
बघू शकता. ही पोर तुम्ही हिला कुठे बघले का?
मला ओळखतच असाल, चिराग दादाची बहिणीस म्हणून ओळखता सगळी.
आम्हाला पण घे.
इकडे इकडे काल्या दिसत ऋषा.
म्हणजे तुला काय बोलायचं, आम्ही काले आहो.
नाही नाही, यो जगातला उंच माणूस, याला वर्ल्ड रेकॉर्ड दिला पाहिजे.
माझी स्त्री भावेश किती खोटा बोलला तो.
गाई तिला कौशल्य तयारी करा संगणे चहा पितरणे पोर हिची तयारी झाली आहे.
मी भावेशला कॉल करतो, खोटा बोलला तो. मी अशी
इकडे बघा, कवरी बिझी झाली फोनवर. तर गाईज, आम्ही एकी गाडी तिघी जण चालले. बघा ना, मी वन साइड बसते कारण की मला बसायला जमणार नाही त्याची मुलं.
हाय.
आणि ही गाडी चालवते हर टाइम सारखी, तुम्ही ब्लॉग मध्ये बघतच असाल. आणि आता झालो आम्ही आमच्या लोकेशनवर आणि तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर काही विषय काय झाले, या पोरला वेण्या बांधायला सांगितलेत आता.
ए, तुला पण
मला नाही सांगला, मला मी ऑलरेडी घरचे सांगून होतो वेणे घरचे असल्या मी येणार नाही बरं. नाही पोरला सांगले आता वेण्या घालायला. आणि कसं वाटते तुला वेण्या घालायला?
आणि स्ट्रेटनिंग करून मी पैसे घालवले आणि मला मी घाला चांगले.
उई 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 उई, सगळ्यांनी कमेंट मध्ये हसा काहीच, कारण की या मुलीला आता वेण्या घालायला लागणार आहेत. मुलगी पार्लर मध्ये गेली स्ट्रेटनिंग करायला, पण काय फायदा झाला नाही त्या गोष्टीचा हिचा. आणि आता हिला वेण्या बांधायला लागणारच आहेत.
होय, नक्की काय लावू मी पहिलं?
सर्व मुली सुट्टे केस ठेवून होत्या, सगळ्यांना वाटलं की कोणी बोलणार नाही, पण यांना आता वेण्या घालायला लागणारच आहे. मी सोडून.
होय, ते कुठलं लावले पहिले?
आणि ही बघा, तुम्ही पहिला बघितलं हिचा लुक, आता किती थापून आले तुम्ही बघू शकता.
कुठला लावू? आई ती गोरी नाही, त्या पण सांग.
बघा बघू किती किलो, किती किलो आहे, किती किलो लावले ताई तुम्ही.
ए, मी गोरी नाही, मी पॅनकेक लावले थोडासा नॉर्मल, थोडासा थोडासा नॉर्मल आहे बघ.
कॉम्पॅक्ट
दिसतात ना माझ्या फोड्या वगैरे दिसतात ना.
आणि यांना पण सांगितले वेण्या बांधायला, हे एक बो बांधणार आहेत. आणि यांना पण सांगितले आता वेण्या बांधा म्हणून, तुम्हाला वेण्या बांधायलाच लागणार आता.
बांधून पर्याय नाही.
सगळे एअर होस्टेस दिसतात, कोणी स्टुडंट नाही दिसत.
हा, म्हणजे शाळेचा नाही वाटत, सगळ्या कॉलेज नाश्ता आलेले. आमची धावपळ बघा रोज होती. आणि इथं कवर ब्लॉगर आले बघा, इथं अजून एक ब्लॉगर,
आई कंची पामी आहे.
याला आमंत्रण दिला नाही काही नाही आले हो.
मी पण कंची आहे.
तुला आमंत्रण तरी दिले का? उधरल्या उधरल्या निघते, उठ सुट जिकर तिकर उठ.
नाही ना.
कोणी खा नसं का, आम्ही खाऊन घेतो काही. बोल बोल, सिंगर होता रे, बोल पटकन बोल ना, आवाज भारी होता, बोल. ताई आल्या त्या आयनिंग करून पण काही फायदा नाही झाला त्याला शेवटी तर.
चारशे रुपये पाण्या.
बरा झाला चल.
कंगवा ना कोणी आणला असेल तर.
गाईज इकडे शूट चालू झालेले आहे आणि यांचा काही फोटोशूट खपत नाही. इकडं अल्यापासून नुसत्या फोटो करतात. आणि ही बघा आता तिकडं बी एक फोटोग्राफी चालू आहे. ही बा ते बा क ना क फोटोग्राफी करतात ना.
बघ बघ हे सो
कोणी बघली नाही, कोणी बघलीच नाही प्रार्थना. ए बोला जरा जनगण. शिकला नाही तर आम्हाला तू शिकवायला सांगते. प्रार्थना अन हेच आमचे मागणे, आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. गाईज काल्या भरलो उन्हात जाऊन जाऊन. एक तर ऑलरेडी आवरे काल्या यावर नाव जरी ना जाम इच्छावर कोण नाव जरी नसं पण. गाईज हावरी बघा खावासाठी पुरं पुरं. हा शालेन लेट आली काही तुला जराक तरी ओशेली इच्छात कंचे पोऱ्या तुझे.
आमचा नाश्त्याचा टाइम पोऱ्याला घ्यायला गेलतो माझा मित्र, माझ्या मित्राला घ्यायला गेलतो. तिथे शूटिंग चालू आहे ना, आम्ही नाश्ता करतो.
हे बघा हे बघ याला असं खावायलाच भेटले नाही घरात. हे बघ खावायलाच भेटले नाही. ओय मना बोलते ना स्वतः आता. हा पाच पाच वरा बघ खाऊन खाता आणि काही हक नाही तवा त्यावर जारावच चालले. मा तुला का दुःख पतलास का मा? तर गाईज आता बाहेरचा शूट झालेला आमचा. आता आम्ही आतमध्ये आलो, वर्गात आले आहोत. आता आमचं इथे शूट होणार आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि आमचे अवतार बघा कसे झाले आणि माझे केस बी सगळं भिजले.
तुला शाळेची फिलिंग आली असेल ना?
हो पण शाळेत जेवढी मज्जा नाही आली तेवढी मला आज इथे आले, कारण मी युट्यूबला दिसत.
शाळेत करी जाते ग तू?
शाळेत गेलोच नाही जास्त, कॉलेजात तर नावच मी मिटवले, जातच नाही एक वर्ष झालं.
गाईज, आता आमची रांग चालू, म्हणजे दुसरा सीन चालू आता आमचा. आणि ही बघू शकता बारकी पोर आणि त्या लगीन झाले अगं. Good morning sir. Sir पिसाले इकडे बघा, ही शाळेचे कपडे घातलेले सर. आता हिला जाम मारणार. ये ना मला बी, कारण की मी बॉब कट केले म्हणून. ओय ए सिमरन, हाय हाय, कशी आहेस?
मला कोकरले ते बेंचवर.
हो, ये आया बसलेली, ये पोरीने तिकडे फोकरली. उई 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 उई, एक वर लाखली.
काहीच करू शकत
खूप वाईट झालं रे. या या, आतमध्ये बसा.
हिला सर आम्ही मारले.
गाईस, केस नुसते निघतात. नाही मारली नाही, मग तुला राजा ऍक्टिंग केली. सर मला बोललं केसांवाल्या उलट असा मजा होता. बॉबकट करणं चालू केले, माझ्या डोक्यावर उभा भरले म्हणून मम्मीने बॉबकट केली.
हिरे केस.
कसे दिसतात गाईस? मी परमनंटली करू का असे?
नको.
इकडे बघा ना, ही जरा जास्त स्मार्ट बनते आली.
आता विसरले ते. विषय.
नाव जोरी माझ्या हिला काही संगला नाही, नावाली ते फल्यावा आमची. या असं असणार मॉनिटर नाव जोरे असणार पक्या नाही तरी. हम्म.
येरताला करत.
क क कली जतेनी सगळ्यांचा कल्याण
करत असं काहीतरी.
क गावात कर. हे मी कोणताच कल्याण नाही केला. काय बरोबर त्यांना, काय बरोबर? हे गाई जेवायला आलेलं आहे आम्हाला. आणि ही बघा, ही कला माहिती व्हायरल झाली माहिती का? लास्ट भरलेला अख्खं खावायला भेटेल ना म्हणून तरी काही अंगा मास येणार नाही ते.
हो, बरोबर बरोबर.
आणि आता जर जास्तच खातील म्हणून ते लाईनीत लागले. समजते ताई, बॉडीवर समजते तुम्ही जास्त जेवत नाही.
मी पहिल्यापासून अशीच आहे.
दहा मिनिट.
तुम्ही जेवले का? कधी जेवाल मग? काही आता आम्ही जेवायला बसल्या. हम्म अवतार बघा आमची.
मॅडम, उत्तर चुकलाय का माझा? मी जाऊ बाहेर.
त्यांचा सीन होता मेकअपचा आणि आता चालूच आहे त्यांचा. आणि आमचा इथं झालेला आहे पूर्ण. काही माहिती नाही काही बाकी आहे का नाही, म्हणून आम्ही ते बसलोय. खूप कंटाळा आलाय गाईज, पूर्ण दिवस गेला, पाच वाजून गेले असतील ना. हा तर पाच वाजून गेले. आणि बघा पुढे काय होते, त्याच्यानंतर मी ब्लॉग एंड करणार आहे. काही जण कोहरा आणि हिला बघ हसला. अरे
मुलांनो, तुमचे सर आलेले आहेत.
काहीच आम्हाला सर पिटीला सोडणार आहेत आणि आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत. मला रील्स बनवायच्यात आणि थंबनेलसाठी फोटो सुद्धा काढायचे
आणि टाइम झाले घरी जायला. ते आपण टाइम झाले खूप घरी जायला.
आणि यांना पण जायचंय आणि ही बघ हिला पण जायचंय घरी.
तिला नाही जायचं घरी.
हा बघ याला काहीच काम नाही. आणि ही बघा जगातली क्यूट मुलगी हा. गाईज फायनली शूट वगैरे झाले आणि खूप थकलेलो आम्ही. आणि आता आम्ही इथून घरी निघू. आणि मी आता ब्लॉग काय शूट करत नाही गाईज, पुढे काय असेल काय नाही. मी आता ब्लॉग इथेच एंड करते कारण मला एडिट पण करायचं आहे. मी रिक्षामध्ये बसल्या बसल्या एडिट करेन, म्हणजे मला दोन दिवसानंतर टाकता येईल ब्लॉग. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर आमचा कॉमेडी व्हिडिओ येणार आहे आणि बघा खूप छान असणार आहे खरंच, तुम्ही बघा आणि मला सबस्क्राईब करा. आणि त्या चॅनलचं नाव आहे चिराग पाटील, या चॅनलला जाऊन तुम्ही आधी सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच बघायला भेटणार आहे. बाय.